अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुका, श्रीरामपूरपासून जवळच असलेले एक छोटेसे गाव, त्याचं नाव खंडाळा. या छोट्याशा गावात डॉक्टर दत्ता सिंधुताई बाबूलाल विघावे नावाचा एक हिरा जन्माला आला. या हिऱ्याने पर्यावरण, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक इतर सर्व क्षेत्रात भरीव कार्य केले. या त्यांच्या निस्वार्थ भावनेने केलेल्या कार्याची दखल महाराष्ट्र सरकारसह जागतिक पातळीवरील संस्था संघटनांनी घेतली. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले आणि आता नुकताच रशियन स्पेस एजन्सी जिओस्कॅन 2025मध्ये रॉकेटद्वारे शैक्षणिक उपग्रह अल्पेरोह 239 प्रक्षेपित करणार आहेत. यामध्ये जगातील निवडक प्रतिभावंत व्यक्तींसह डॉक्टर दत्ता विघावे यांचे नाव समाविष्ट करण्यात आले आहे. यामुळे समस्त मराठी माणसांची मान शान उंचावली आहे, यात शंकाच नाही.
नमस्कार, मी डॉक्टर दत्ता विघावे, मुक्काम पोस्ट खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून सध्या वर्ल्ड पार्लमेंट या जागतिक संस्थेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून काम बघतोय. युनायटेड नेशन्स ग्लोबल टॅलेंट पूलचाही मी सदस्य आहे.
रशियन स्पेस एजन्सी जिओस्कॅन 2025मध्ये एका रॉकेटद्वारे शैक्षणिक उपग्रह अल्पेरोह 239 प्रक्षेपित करणार आहेत. यामध्ये जगातील निवडक प्रतिभावान व्यक्तींचे नाव, परिचय आणि फोटो अंतराळात प्रक्षेपित केले जाणार आहेत. त्या निवडक व्यक्तींमध्ये भारताचे सुपुत्र डॉक्टर दत्ता सिंधुताई बाबूलाल विघावे यांचे नाव समाविष्ट करण्यात आले आहे. ही माहिती रशियन स्पेस एजन्सी जिओस्कॅनने डॉक्टर दत्ता विघावे आणि विश्वशांती दूत डॉक्टर सुधीर तारे यांना ईमेलद्वारे दिली आहे.
सामाजिक, पर्यावरण, शिक्षण, आरोग्य, पत्रकारिता, क्रीडा, साहित्य, पर्यावरण या क्षेत्रात मी सध्या कार्यरत आहे. या माध्यमातून समाजोपयोगी कामं करण्याचा माझा सातत्याने प्रयत्न असतो. क्रिकेट माझं मुख्य क्षेत्र असून प्रशिक्षक, पंच आणि समीक्षक म्हणून प्रत्येक मोर्चावर मी योग्य ते काम केलेलं आहे. 5 विश्वविक्रम माझ्या नावावर असून सहावाही माझा होण्याची शक्यता आहे. अनेक साहित्यिक उपक्रम, कवी संमेलन, कथाकथन स्पर्धा, वेगवेगळ्या साहित्य संमेलनांचंही सातत्याने आयोजन करत आलेलो आहे.
यातील प्रसिद्ध ग्रिफिथ युनिव्हर्सिटीतर्फे डॉक्टर दत्ता विघावे यांचा अद्भुत आणि अनोखा सन्मान करण्यात आला. सन 2025मध्ये मिशन प्लॅटिपस अंतर्गत ग्रिफिथ युनिव्हर्सिटीद्वारे पृथ्वीपासून 400 किलोमीटर अंतरावर शैक्षणिक उपग्रह क्युबॅसॅट अंतराळात सोडला जाईल. त्यामध्ये जगातील निवडक नामवंत गुणवंत व्यक्तींची नावे आणि त्यांचा परिचय अंतराळात सोडण्यात येणार आहे. ही माहिती जगभरातील अति उच्च दर्जाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पुरवली जाणार आहे. त्याचबरोबर जगातील नामांकित अमेरिका स्थित अवकाश संशोधन संस्था National Aeronautics and Space Administration अर्थात नासाचे पुढील आंतरराष्ट्रीय चंद्ररात्री समन्वय समितीचे निरीक्षण शनिवार 4 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. त्यामध्ये सहभागासाठी नासाने डॉक्टर दत्ता विघावे यांना विशेष निमंत्रण दिले आहे. याबद्दल नासाने खास सहभाग पत्रही डॉक्टर दत्ता विघावे यांना पाठवले आहे.
पीडित मुलं मुली यांच्यासाठी विशेष कार्यशाळा आणि प्रशिक्षण वर्ग आणि त्या संबंधातल्या उपाययोजना देखील केलेल्या आहेत. आदिवासी शेतकऱ्यांनाही मी माझ्या माध्यमातून योग्य ती मदत बऱ्याच वेळा केलेली आहे. पर्यावरणाचा ऱ्हास टाळून पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी वेळोवेळी अनेक उपक्रम राबवले आहेत. हजारो झाडं लावले आहेत, लावून घेतलेले आहेत. देहदान हा मृत्यूनंतर केला जाणारा उपक्रम मी स्वतः भारत सरकारच्या कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून सहभाग घेतलेला आहे आणि अनेक लोकांना मी त्यासाठी उद्युक्त केलेलं आहे.
स्वतः शिक्षक असलेले डॉक्टर दत्ता विघावे क्रिकेट पंच, प्रशिक्षक व समीक्षक म्हणून प्रसिद्ध आहेत. क्रीडा, पत्रकारिता, पर्यावरण, साहित्य, शिक्षण, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे. या क्षेत्रात वेगवेगळे 5 विश्वविक्रम त्यांच्या नावावर आहेत. सहावा विश्वविक्रम त्यांच्यापासून काही पावलेच दूर आहे. क्रिकेटमधील उत्कृष्ट कार्यासाठी अमेरिकन विद्यापीठाची मानद डॉक्टरेट पदवी मिळाली असून युनायटेड नेशनच्या ग्लोबल टॅलेंट पूलचे सदस्य आहेत. तसेच वर्ल्ड पार्लमेंटचे महाराष्ट्र चॅप्टरचे अध्यक्षपदही त्यांच्याकडेच असून त्यांच्याच संकल्पनेतून वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड जगभरातील वंचित घटकांना द्यायला सुरुवात झाली आहे. कोरोना संक्रमण काळात अनेक गरजूंना मदत करताना, अनेकांना प्रेरित करण्यासाठी पुरस्कृत करताना स्वतःही विश्वविक्रमाच्या पुस्तकात झेप घेतली. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेल्या डॉक्टर विघावे यांना महाराष्ट्र सरकारचा मानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाला आहे. शिवाय विश्वशांती दूत ग्लोबल पीस अवॉर्ड्स प्राप्त झाला आहे. जगातल्या अग्रणी अवकाश संशोधन संस्थांकडून एवढा मोठा आश्चर्यकारक व अविस्मरणीय आणि अद्वितीय सन्मान प्राप्त झाल्याबद्दल डॉक्टर विघावे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नुकताच मला दादासाहेब फाळके हा मानाचा पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. अमेरिकेच्या ग्लोबल पीस युनिव्हर्सिटीकडून मला डॉक्टरेटही मिळाली आहे माझ्या क्रिकेटमधील चांगल्या कामगिरीसाठी.
रशियाचे जिओस्कॅन, ऑस्ट्रेलियाची ग्रिफिथ युनिव्हर्सिटी आणि अमेरिकेची नासा या अंतराळ संशोधन संस्थांकडून माझ्या कार्याची दखल घेऊन जगभरातील नामांकित लोकांना ज्या सॅटेलाईट मॅगझिनद्वारे उच्चशिक्षित विद्यार्थ्यांना जी माहिती दिली जाते, त्या नामवंत लोकांमध्ये माझ्या नावाचा समावेश करण्यात आलेला आहे. संबंधित संस्थांकडून मला त्या संदर्भाचे रीतसर पत्रव्यवहार झालेले, सर्टिफिकेट वगैरे मिळालेले आहेत. महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारही मला मिळाला आहे. विश्वशांतीसाठी ग्लोबल पीस अवॉर्डही मला प्राप्त झालेला आहे. समाजासाठी आपलं जीवन व्यतीत करायचं हा एकच उद्देश असून मृत्यूनंतरही देहदानातून जिवंत राहण्याचा हा मानस मी सोडलेला आहे आणि समाजातील सर्व लोकांना एकच संदेश देऊ इच्छितो की आपलं कोणतंही काम प्रामाणिकपणे, सचोटीने आणि खऱ्या अर्थाने करावं की जेणेकरून आपल्यानंतरही आपलं नाव आणि आपलं कार्य अजरामर राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.